Telhara तालुक्यातील ग्राम अडसूळ येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा परिषद सर्कलचे प्रमुख नितीन अमझरे यांच्याकडून ग्रामपंचायत सरपंच देवानंद नागडे यांना देण्यात आले. सदर निवेदनात असे नमूद आहे की वार्ड क्रमांक 2 मधील पिण्याच्या पाण्याचे बोरवेल सतत नादुरुस्त होत असून गोरगरिबांना पाण्यासाठी वनवन भटकावे लागत आहे. तसेच संतोष वानखडे यांच्या घराजवळ दूषित सांडपाणी साचले आहे. त्यामुळे मच्छरांचा होणारा त्रास यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे.
आज जे मनसेच्या वतीने निवेदन देण्यात आले नाल्याबद्दल, त्यांचा आम्हाला खरोखर त्रास होत आहे आणि त्या त्रासासाठी आज आम्ही मनसेच्या निवेदनामध्ये सामील झालो. आणि ही जी आमची समस्या आहे, मागे आमचे जे सर्व्हिस लाईन आहे, हे सर्व्हिस लाईन ब्लॉक झाल्यामुळे आमचं पाणी जात नाही. आणि जे ईगल कंपनीचं कन्स्ट्रक्शन झालं नवीन, आमचे घरं आम्ही आधी बांधलेले आहेत, त्याच्यामुळे आमचे जे संडास बाथरूमची जे व्यवस्था होती ते खाली दबल्या गेली आणि ते पाणी निघून जावं यासाठी आम्ही वारंवार ग्रामपंचायतला कल्पना दिली, पण अजून हे काही पूर्ण झालेलं नाही आहे.
तसेच राजेश साबळे यांच्या घराजवळील नाल्यातील सांडपाणी गेल्या कित्येक दिवसापासून तसेच साचून आहे व कैलाश अमझरे यांच्यासुद्धा घरासमोरील नालीचे काम अर्धवट सोडलेले असून त्यामध्ये पूर्णत्व सांडपाणी साचून आहे.
आम्हाला जे पाण्याची सांडपाण्याची तकलीफ आहे, ते 5-6 वर्षापासून तकलीफ आहे बा, तिथून पाणी जात नाही. जिथं नाली खणली होती ग्रामपंचायतीत, नालीतूनही पाणी जात नाही.
सदर निवेदनातील नमूद केलेले वार्ड क्रमांक 2 मधील समस्यांची दखल ग्रामपंचायत लवकरात लवकर घेईल का? दिलेल्या निवेदनामध्ये ग्रामपंचायतकडून तातडीने कारवाई करून सर्व समस्या 8 दिवसांमध्ये सोडवाव्यात, अन्यथा मनसेतर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामपंचायत आडसूळला दिला आहे. या निवेदनात जवळपास 16 जणांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज रोजी मनसेतर्फे ग्रामपंचायत आडसूळ येथे दिनांक 10/6/2021 रोजी सांडपाण्याव्यतिरिक्त जे गावातील सांडपाण्याच्या समस्या आहेत, बऱ्याचशा लोकांना मान्सूनपूर्व नाल्याची साफसफाई करावी अशी मागणी होती, परंतु ग्रामपंचायतकडून याच्यावर कोणत्याही प्रकारचा गावकऱ्यांना प्रतिसाद मिळाला नाही. त्याबद्दल आज मनसेतर्फे ग्रामपंचायतमध्ये आज निवेदन देण्यात आलं.
संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, Vidarbha News, Telhara.